सदतीसाव्या जयंतीनिमित्त मी गांगर्डे तनिष्का या व्यासपीठावर माझे विचार मांडत आहे. वास्तविक पाहता बोलण्यासारखं खूप काय आहे. का बोलावं, कोणी बोलावं, कुठे बोलावं, कधी बोलावं, कशासाठी उद्देश ठेवून बोलावं, यापेक्षा कुणी कसं असावं, कसं नसावं, कसं असण्या पलीकडे जाऊ आपण कसं असण्यासाठी झटावं, याचं जातीवंत, ज्वलंत आणि मूर्तिवंत उदाहरण म्हणजे माझे अण्णा आहेत. अण्णा या शब्दामध्ये ताकद किती मोठी आहे. कर्मवीरांची कर्मवीर वाणी जगाने पाहिली. माझ्या भोळ्या भाबड्या शेतकऱ्याचा मुलगा, सर्व जाती धर्मांचा मुलगा, घडला पाहिजे, वाढला पाहिजे, शिकला पाहिजे, यासाठी रयतेने रयतेसाठी रयतेने निर्माण केलेली शिक्षण संस्था म्हणजे रयत शिक्षण संस्था. त्या काळी अठरा पगड जाती समाजांसाठी शिक्षणाची दारे उघडे करून देणारे, स्वतः लहानपणी शिक्षणासाठी वणवण फिरणारे, आपल्या गरिबीतून पुढे येत असताना आईने शाहू महाराजांच्या बोर्डीमध्ये टाकलेले आणि या समाजात समाजासाठी मुहूर्तमेढ रोवत असताना महात्मा फुले यांच्या विचारांना प्रेरित होऊन लोकराजा शाहूच्या त्या छत्राखाली राहून या पिरदार शरीरयष्टीचा तरुण कोल्हापुरात दाखल झाला. कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर अण्णांनी वसतिगृहामध्ये प्रवेश घेतला. शाहू महाराजांबद्दल ऐकलं होतं, त्यांची कीर्ती माहीत होती, पण शाहू समोर जाण्याची भीती वाटत होती. अंगामध्ये बळ होतं, रग होती, कुस्ती खेळण्याची धमक होती. त्या मुलांमध्ये गडबडले नाही. आत्ताच्या मुलांना मला सांगायचंय, तुमच्यात जर काही कलागुण असतील तर गडबडून जाऊ नका. समाजापुढे ते मांडा, कदाचित समाजाला ते आवडतील. दुसऱ्यांसारखं होऊ नका, स्वतःसारखं व्हा. लोकांनी तुमच्यासारखं झालं पाहिजे असा त्रास तो करू नका, मात्र स्वतःला सिद्ध करायला थांबू नका. कर्मवीर अशाच प्रकारे सर्व जाती धर्मांची मुले एका छत्राखाली आणत. जैन असेल, चांभार असेल, कुंभार असेल, मांग असेल, मराठा असेल, अशा सर्व जाती धर्मांच्या मुलांना एका छत्राखाली आणले. कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्वतःचं शिक्षण घेतलं. वसतिगृहामध्ये अण्णासाहेब लठ्ठेंशी वाद झाल्यानंतर बोर्डिंग सोडायची वेळ आली. त्यावेळेस बोर्डिंग सोडून दिली नाही. शाहू महाराज उभे राहिली सांगितलं की हा जर चुकला असेल त्याला माफ करा. आधारस्तंभ लाभला म्हणून समाज उभा राहिला, ही माणसं उभी राहिली. हा समाज उभा राहून, ही माणसं उभी राहून पुढे त्यांनी देशाची, राज्याची निर्मिती केली. पुढे त्यांनी कार्याला सुरुवात केली, जगायला सुरुवात केली. वय वाढलं, लग्न झालं, पत्नी घरात आल्या. एका अपरिचित तरुणीचं सहचारणीत रूपांतर व्हायला जो काळ लागतो तो काळ अण्णांच्या आयुष्यात आला. अण्णा झटले, अण्णा लढले. किर्लोस्करांचा त्या काळात नांगर जमीन छान नांगरायचा, पण लोकांमध्ये गैरसमज निर्माण झाला. लोकांना जमिनीला कापतं, कुणी नांगर विकत घेईना. अण्णांनी डफाळ हात मारून सांगितलं, किर्लोस्कर काळजी करू नका, फिरेल फार बदलेल का अशी त्यांनी घोषणा केली. किर्लोस्करांची नांगर विकली, ओगलेंची काच विकली, पण कोणीही अण्णांना मदत केली नाही. अण्णांचं मन लागत नव्हतं. दुसऱ्यांसाठी मार्केटिंग करणं हा त्यांचा व्यापार नव्हता, पण माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी या समाजाच्या मुलांच्या शिक्षणासाठी उद्योगपती पैसे देतील अशी अण्णांची भोळी भाबडी आशा होती. पण जिथे धनाची श्रीमंती असते ना, तिथे मनाची असतेच असं नाही. अण्णा घाबरले नाहीत, अण्णा डगमगले नाहीत, स्वतःच्या विचारांना प्रेरित झालेले अण्णा. सत्यशोधक समाज, महात्मा फुले त्यांचा आदर्श. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजामध्ये अण्णांनी घोषणा केली आणि कालिया गावी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. अमेरिकेचा इतिहास जगाला माहित आहे. लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेली लोकशाही अभियानाने दिलेली व्याख्या जगाला माहित आहे. पण रयतेने रयतेसाठी रयतेने निर्माण केलेली शिक्षण संस्था ती रयत शिक्षण संस्था ही व्याख्या अण्णांनी दिलेली आहे. कालिया गावी ते वसतिगृह, त्या वसतिगृहात सर्व जाती धर्मांची मुले एकाच छत्राखाली राहत. आपल्या गुरुपेक्षा आपला शिष्य कसा पुढे जातो? शाहू महाराजांनी त्या काळात सर्व जाती धर्मांसाठी बोर्डिंग व शाळा सुरू केल्या. पण अण्णा चार पावलं पुढे गेले आणि अण्णांनी सर्व जाती धर्मांची मुलं गोळा केली, एकाच छत्राखाली आणली आणि एकाच चुली बनवलेली भाकरी त्यांना खाऊ घातली. जातपात कुठे होती? वास्तविक पाहता कार्य सुरुवात झाली, रयत शिक्षण संस्थेचं कार्य बहरत गेलं. असाच एक प्रसंग आला. त्या काळात पी जे पाटील नावाचा अत्यंत हुशार व गुणी विद्यार्थी सातवीत असताना इंग्रजीत पहिला आला. हे पत्र अण्णांना बोर्डिंग मध्ये मिळालं. अरे एका लहान मुलाप्रमाणे पळत जाऊन सांगितलं, माझा पांडू माझा पांडू झोपडीत राहून मुंबईचा पराभव केला, माझा पी जे पाटील महाराष्ट्रात पहिला आला. किती मोठा आनंद तो. असे छोटे छोटे प्रसंग पाहिले तर आपल्या मुलांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम अण्णांनी केलं. माझा मुलगा कॉम्प्युटर चालवील, संगणक चालवील, पण जर शेतात गेला तर नांगर पण हाकेल आणि बैलगाडी पण धरेल, अशी त्यांनी त्यांना जाण करून दिली, जाणीव करून दिली. आयुष्यात वाटचाल करत असताना काट्यांना दूर सारायचं असतं, अंगावर आलेल्या शत्रूला मित्र बनवायचं असतं. अपयश आलं म्हणून निराश व्हायचं नसतं, तर यशाच्या शिखराकडे जाताना मागे येऊन पाहायचं नसतं. यश म्हणजे काय? हाती घेतलेल्या कामात सफलता. वसतिगृह सुरू केली, सहसा झाली असतील का हो? त्या काळात पैशांची कमी. असाच एक प्रसंग आला. अण्णा काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. वसतिगृहामध्ये मकर संक्रांतीचा सण होता. वहिनी म्हणजेच अण्णांच्या पत्नी लक्ष्मीबाई वसतिगृहातील सर्व शिक्षक वहिनींकडे येऊन म्हणाले, वहिनी आज वसतिगृहातल्या मुलांना गोडगोड खायला नाही हो. आपल्या नवऱ्याच्या कार्यासाठी आपले दागिने, आपले मंगळसूत्र काढून देणारी लक्ष्मी होती, म्हणून रयत शिक्षण संस्था उभी राहिली. भाऊ भेटायला आला, बहिणीला म्हणाला, ताई मी घातलेले दागिने कुठे गेले? भाऊंना विचारलं, भाऊ लग्न झालं तेव्हा माझ्या बहिणीला मी सोन्यानं मढवून पाठवली होती, काय तिची अवस्था केली? अरे तेव्हा ती माऊली म्हणाली, त्यांना काय विचारतोयस, तेच तर माझा खरा दागिना आहे. अशी बहीण होती. नाहीतर आत्ताच्या संस्थापकांसारखं दुसऱ्याच्या मुलाच्या फीवर स्वतःच्या बायकोला मंगळसूत्र करणारा संस्थापक असला आणि आपल्या नवऱ्याच्या कार्यासाठी आपले दागिने, आपलं मंगळसूत्र देणारी लक्ष्मी कुठं? भूमिका येतात जातात, माणसं येतात जातात. कर्मवीरांचे दोन दैवत, गाडगे बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महात्मा गांधींची हत्या झाली त्यावेळेस बाळासाहेब खेर मुख्यमंत्री होते. महात्मा गांधींच्या हत्येचा राग म्हणून बाळासाहेब खेर यांनी रयत शिक्षण संस्थेचं अनुदान बंद केलं.
रयत संस्थेचं अनुदान बंद झालं, मग एवढे सगळे शिक्षक, एवढे सगळे विद्यार्थी कसे चालवायचे? त्यावेळेस गाडगे बाबा नाशिकला कीर्तन करत होते. मध्यरात्रीच्या प्रहारात नाशिकला पोहोचले. गाडगे बाबांना नमस्कार केला. गाडगे बाबा म्हणाले, अहो कर्मवीर, एवढं मोठं कार्य तुमचं, मला निरोप पाठवायचं, मी आलो असतो. नाही बाबा, माझ्या संस्थेचं अनुदान बंद झालं ना. आपली काही कैफियत त्यांनी गाडगे बाबांसमोर मांडली. गाडगे बाबा त्याच वेळी नाशिकहून मुंबईला मंत्रालयात गेले. बाळासाहेब खैरेंना भेटले. बाळासाहेब खैरेंना एका शब्दात सांगितलं, बाळासाहेब, हा महात्मा जर काही चुकला असेल तर त्याच्या पाठीवर मारा, पण पोटावर मारू नका. आठ दिवसांनी रयत शिक्षण संस्थेचं अनुदान चालू झालं. त्या दिवशी गाडगे बाबांनी हे जग सोडलं. त्याच दिवशी कृष्णा कोयने यांच्या प्रतिसंगमावर कराड या ठिकाणी गाडगे बाबा कॉलेज काढून त्यांनी त्यांचं ऋण विवर्चन केलं. अशी माणसं होती म्हणून कर्मवीरांचं कार्य घडत गेलं, वाढत गेलं, बहरत गेलं. अशा या थोर महापुरुषाला मी शतशः नमन करते आणि वेळेअभावी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय हिंद.
धन्यवाद तनिष्का. शिक्षणाची.